The Daily Update News.
यवतमाळ बसस्थानक परिसरातून 6 किलो गांजासह तिघांना अटक, 1,42,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेने एलसीबीने यवतमाळ बसस्थानक परिसरात मोठी कारवाई करत ओडिसा येथून गांजा विक्रीसाठी आलेल्या तस्करासह तिघांना रंगेहात पकडले आहे. या कारवाईत पोलिसांनी 6 किलो गांजा आणि इतर साहित्य असा एकूण 1,42,060 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. 21 नोव्हेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेला ओडिसा राज्यातील एक व्यक्ती यवतमाळ बसस्थानक परिसरात गांजा विक्रीसाठी येत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून सायंकाळी सदर इसम व गांजा खरेदी करण्यासाठी आलेल्या दोघांना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये वैष्णव हरा प्रधान वय 31 वर्ष, राहणार अंगुल, ओडिसा, गांजा पुरवठादार आणि प्रशांत रामदास गावंटे वय 49 वर्ष, राहणार कळंब हा ग्राहक आणि हरिओम बाबूलाल ठाकूर वय 43, राहणार यवतमाळ हा सुद्धा ग्राहक यांना अटक करण्यात आली आहे. तर 6 किलो 3 ग्रॅम, अंदाजे किंमत 1,20,060 रुपये असा गांजा जप्त करण्यात आलाय. तर दोन मोबाईल किंमत 20,000 रुपये असा एकूण 1,42,060 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात एनडीपीएस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, एलसीबी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष गावंडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.